नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते अंड्याची भाजी, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं. तर इथं मी अंडे उकडून घेतलेले आहेत. याचा डील मी बाजूला काढून घेते आणि ह्याचे असे सगळे काप करून घेते अशा पद्धतीनं. आता इथं सगळे असे काप करून घेतले आणि ही डील मी बाजूला काढून ठेवते. आता इथं मी पॅन ठेवला आहे, तर थोडंसं तेल टाकून घेते, थोडेसे जिरे आणि सगळीकडे तेल पसरून घेते. आता ह्या अंडे चिरून ठेवलेली ते टाकून घेते पॅनमध्ये. आणि हे जरा परतून घेते. हे बघा, असं चांगलं मी परतून घेतलंय. आता हे काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये मी तेल ओतून घेतले 2 चमचे आणि इथं मी कांदे घेतले 2 बारीक, एकदम बारीक असे चिरून ते टाकून घेते. कांदा चांगला तांबूस रंगावरती मी भाजून घेतला. त्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. आता हे पण परतून घेते. आता इथं 2 टोमॅटो मिक्सरला मी बारीक केलेले आहेत. आता हे पण चांगलं परतून घेते टोमॅटो पण. आता टोमॅटो पण चांगला मी भाजून घेतला. आता हे मसाले टाकून घेते. घरचा कांदा लसूण मसाला, हळद, लाल मिरची पावडर, धने जिरेची पावडर आणि गरम मसाला. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता मसाले परतून झाले. इथं 2 चमचे मी दही घेतलेला आहे. आता हे पण गॅस अगदी बारीक केलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते, म्हणजे गाठी सगळ्या मोडून घेते. आता थोडंसं पाणी ओतून घेते.
तर मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता एक 2 मिनटं शिजवून देते मसाला. तर मसाला चांगला आपला शिजलेला आहे. आता ही बाजूला जे डील ठेवलं होतं ना, ह्याच्यात टाकून घेते मी. सगळं आता ह्याच्यात मिक्स करून घेते. आता हे आपण भाजून ठेवलं होतं ना भाजून, ते टाकून घेते. आणि आता सगळं मिक्स करून घेते. आता याच्यात कसुरी मेथी टाकून घेते. गरम करून मी चुरा करून घेतला. आता याच्यावरती झाकण ठेवते. आता अजून 2 मिनटं मी शिजवून घेतलं वाफ देऊन. आता याच्यात कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारची आपली वेगळ्या पद्धतीची अंड्याची भाजी तयार. आता गॅस बंद करून टाकते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.